हॅलो एव्हरीवन, तर काय वाटतंय तुम्हाला? हा शार्वीचा ड्रेस छान दिसतोय ना? तर तुम्हाला काय वाटतंय, हा किती रुपीजमध्ये रिसीव्ह झाला असेल? 500, 700? नाही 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 नाही, फक्त 206 रुपीजमध्ये हा ड्रेस मला रिसीव्ह झालेला आहे आणि छान दिसतोय ना शार्वीला? तर काहीतरी युनिक आहे, ट्रेंडी लुक देतोय. बघा, शार्वीला पण आवडलाय, शार्वी पण मस्त म्हणते. तर खूप छान असा ड्रेस आहे आणि क्रीम कलरमध्ये आहे, फ्रेश लुक देणारा आहे आणि पफी स्लीव्ज आहेत याच्या आणि लॉंग स्लीव्ज अशा दिलेल्या आहेत आणि नी लेंथ आहे. तर खूप सुंदर दिसतोय हा ड्रेस. सो 206 रुपीजमध्ये हा ड्रेस मला रिसीव्ह झालेला आहे. आजचा व्हिडिओ हा न्यू ट्रेंडी ड्रेस हॉलचा असणार आहे, जे की 4 ड्रेस मी शार्वीला ऑर्डर केलेले आहेत. सो एक एक करून मी तुम्हाला दाखवते. सो फर्स्ट ड्रेस असा काहीसा दिसतोय. आता सेकंड जो ड्रेस आहे तो पण खूप छान रिसीव्ह झालेला आहे आणि शार्वीला खूप मस्त दिसतोय आणि काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. खाली असा स्कर्टसारखा दिसतोय आणि वरती असा टॉप आहे. तर हा ड्रेस 262 रुपीजमध्ये मला रिसीव्ह झालेला आहे. सो नेक्स्ट जो आहे हा असा पार्टीवेअर ड्रेस आहे आणि हा वन पीस आहे. खूप छान असा रिसीव्ह झालेला आहे. तर शार्वी तो ड्रेस काढत नाही म्हणून मी हा तुम्हाला इथे मी शो करते. तर याच्यावरती असं सिक्वेन्स वर्क दिलेला आहे, क्वालिटी ऑसम आहे आणि असा हा पूर्ण वन पीस आहे, पूर्ण लॉंगमध्ये. याला असा बेल्ट पण दिलेला आहे आणि हे ॲडिशनल एक सप्लिमेंटरी म्हणून इथे गळ्याला असं लावायला ते नसतं का बेल्ट, तर तो बेल्ट आहे. तर 185 रुपीजमध्ये हा खूप सुंदर असा ड्रेस मला रिसीव्ह झालेला आहे. आणि हा ॲक्च्युली शार्वीला हाईटला मोठा होतोय म्हणून मी हा रिटर्न करणार आहे, पण तुम्ही विचार करू शकताय, तुमची मुलीची हाईट वगैरे असेल, त्याच्यानंतर क्वालिटी ऑसम आहे, सो तुम्ही याचा विचार नक्कीच करू शकताय. सो थर्ड वन जो आहे हा असा ड्रेस आहे, मिंट ग्रीन कलर आणि येलो कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि हा डंगरी सेट आहे, जो की मला फक्त 222 रुपीजमध्ये रिसीव्ह झालेला आहे आणि शार्वीला सुद्धा खूप सुंदर दिसतोय, कलर कॉम्बिनेशन ऑसम आहे आणि मटेरियल जे आहे क्वालिटी खूप छान आहे या ड्रेसची. सो 222मध्ये खूप छान असा ड्रेस रिसीव्ह झाला आहे. तुम्ही नक्कीच या ड्रेसचा सुद्धा विचार करू शकताय. शार्वी, छान आहे ड्रेस. या सगळ्या ड्रेसची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.